तुम्ही पाहत आहात Nagarik Varta न्यूज चॅनल, नागरिकांच्या समस्यांना भिडणारा बुलंद एल्गार.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, खासदार अमोल कोल्हेजी, खासदार बापू चौरेजी, या निमित्ताने ज्यांच्या प्रचारासाठी आपण एकत्रित आलोय ते शोभाताई बच्छाव, दीपिकाताई चव्हाण आमच्या या मतदारसंघाच्या माजी आमदार, संजय चव्हाण, आमदार DS Ahir साहेब, मेहबूब शेख, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष शिरीष कोतवाल, माजी आमदार आमचे सहकारी नितेश कराळे, सक्षणाताई सलगर, यशवंत गोसावी, संजय दिंडे, रामकृष्ण पाटील, संदीप बेडसे, रणजित राजे भोसले, प्रशांत सोनवणे, आसिफ शेख, शरद आहेर, सलील देशमुख, विजयराज वाघ, राजाभाऊ पानगव्हाणे आणि सर्वच मान्यवर व्यासपीठावरील आणि धुळे जिल्ह्यातून आलेले आमचे सगळे सहकारी उषाताई पाटील, सयाजीराव ठाकरे, विनोद बच्छाव आणि सगळे मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना या ठिकाणी शोभाताईंच्यासाठी उद्या मतदान करायचंय. गेले अनेक वर्ष शोभाताई काँग्रेसमध्ये काम करत असताना एक आदर्श कार्यकर्त्या नेत्या म्हणून त्यांनी काम केलं. मगाशी त्यांनी सांगितलं ते खरं आहे की राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री असताना नाशिकमध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसाठी प्रचंड प्रयत्न त्यांनी केले, म्हणूनच त्याला काही आकार निर्माण झाला. त्याचं सगळं श्रेय शोभाताई तुम्हाला जातं हे या निमित्तानं सांगणं आवश्यक आहे. आज काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. महाराष्ट्रातलं चित्र मित्रांनो मगाशी माझ्या आधी झालेल्या सगळ्या भाषणातून तुमच्या लक्षात आलं असेल. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण या देशामध्ये देशाचे प्रधानमंत्री भाषणं करतायत आणि भाषणं करत असताना कोणत्या स्तरावर जाऊन भाषणं करायची याच्या मर्यादांचं उल्लंघन झालंय असं मला वाटतं. टीका करायला हरकत नाही, कोणती टोकाची टीका योग्य त्या पद्धतीनं केली जाते, पण या देशाच्या पंतप्रधानांनी या देशातल्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशी भाषा वापरणं हे या देशाच्या दृष्टीनं प्रचंड दुर्दैवी आहे. सगळे कार्यक्रम पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंडमध्ये झाले, पण आता आपली डाळ शिजत नाही म्हणून मग पुन्हा हिंदू मुस्लिम अशा भाषा वापरण्याचं काम देशात आता सुरू झालेलं आहे. काही वर्षापूर्वी मोदीजींनी एका मुलाखतीत सांगितलेलं, मी जिथं राहतो असं ते म्हणतात, मी जिथं राहतो त्याच्या आसपास मुस्लिम समाजाची घरं आहेत आणि ईदच्या दिवशी आमच्या घरी जेवण बनत नव्हतं, कारण सर्वजण जेवण आणून देत असत आणि मोहरमला देखील पंजाच्या खालून जात असू आम्ही सगळे.
ते पुढं असंही एकदा म्हटले की मी जेव्हा हिंदू मुस्लिम करीन तेव्हा माझा सार्वजनिक जीवनात राहण्यायोग्य मी राहणार नाही. हे आधीचा मूड चांगला होता त्यावेळी, पण आता मूड बिघडलाय. देश हातातनं जातो हे लक्षात आल्यावर भाषा काय, तर मुस्लिम समाजातल्या बाबतीत काय काय बोलले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज असं का होतंय, तर भारतातल्या जनतेने ठरवलेलं आहे की आपल्या मताचं राज्य आता पुन्हा आणण्याची गरज आहे. 2019ला कोणती लाट नव्हती, पण अचानक पुलवामा झालं, 10-11% मतं वाढली आणि प्रचंड फायदा सत्तारूढ पक्षाला तेव्हा झाला. यावेळी असं वाटलं की सगळं काही रामात आहे, म्हणून राम मंदिराचा कार्यक्रम प्रचंड मोठा केला, आम्ही राम पूजला. पण या देशाला माहिती आहे, या देशातल्या जनतेला माहिती आहे की आपल्याला कष्ट करायचे आहेत, आपल्याला जगायचंय, आपण कष्ट केले तर आपल्या मागे राम उभा राहणार आहे. आणि म्हणून या देशातल्या जनतेनं या देशात आम्हाला काय मिळतंय, आम्हाला कोणत्या व्यवस्थेतून जावं लागतंय याचा अभ्यास केला. आणि म्हणून या देशातल्या कोणत्याही मतदारसंघात आज सर्वे जर तुम्ही केला, चाचपणी केली, तर राम मंदिराची आठवण देखील भारतातल्या लोकांना राहिलेली नाही. रामाला आम्ही मानतो, सगळेच मानतात, पण रामाच्या पेक्षा आमच्यावर काय काय अन्याय केलाय जो मगासपासून आपण सगळ्यांनी कांद्यापासून सगळ्याचा ऐकला. आज खरं म्हणजे शेतकऱ्यांच्याकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे काढण्याचं काम चालू आहे. पण काल भाषणात मोदी साहेबांनी सांगितलं, यहाँ पे जो हाजिर है हमारे किसान भाई, उनके घर में 6000 रुपये जाता है. अरे 6000 रुपये जाता है ये मालूम है हमको, लेकिन हमारे किस्से से कितना जेब में से पैसा निकाल के लिया आपने, इसका कोई अंदाजा है? आज देशामध्ये 1 लाख रुपयाचं खत घातलं तर 18,000 रुपये जातात जीएसटीला. तुमचं घर लाखभर रुपयात महिन्याला चालवत असाल तर तुमचं 18% 18,000 रुपये जातात. 50,000 रुपयात चालवत असाल तर 9,000 रुपये जातात. वर्षाला 50,000 रुपये ज्याचं घर चालतं तो केंद्र आणि राज्य सरकारला लाख सव्वा लाखापेक्षा जास्त कर जीएसटी भरतो. इन्कम टॅक्स वगैरे लागत असेल तर ते वेगळेच. आज टू व्हीलर तुम्ही खरेदी करायला जावा, 28% जीएसटी, 28% जीएसटी, 28% जीएसटी, त्याच्यावर 11% रोड टॅक्स, परत त्याच्यावर 2% सेस. म्हणजे 2 लाखाची बुलेट खरेदी करायला गेलेला बाबा 3 लाख खर्च करून मागे येतो. का तर जवळपास 0.75 लाख रुपये राज्य आणि केंद्र सरकारला वेगळ्या करातनं भरावे लागतात.
या देशामध्ये काहीतरी जीएसटीचा कर लागणी करताना तारतम्य ठेवायचं. आमचं सरकार होतं, मनमोहन सिंगांचं दिल्लीला सरकार होतं, त्यावेळी वॅट आला. त्यावेळी गरीब माणसं ज्या वस्तू वापरतात त्या सगळ्या करमुक्त होत्या. प्रत्येक राज्याला अधिकार होता, तुमच्या राज्यात जास्त कोणती, आता सुपारी, केरळला सुपारी महत्वाची होती, नारळ महत्वाचा होता, त्याच्यावर कर आकारणी त्या राज्याने करू नये असं आपण त्यावेळी ठरवलेलं होतं. पण जीएसटी मध्ये सगळ्यांना भरडलं गेलं. त्याचा परिणाम हा झाला की चार चाकीला देखील 28% टॅक्स आहे, दुचाकीला 28%, चार चाकीला 28%. पण हेलिकॉप्टर खरेदी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आता हेलिकॉप्टर खरेदी करू शकता, कारण त्याला आता 5% टॅक्स आहे. म्हणजे हेलिकॉप्टर खरेदी करताना तुमच्यावर जीएसटी 5%, पण सामान्य माणसं खरेदी करू शकणाऱ्या गोष्टी, सायकल पासून सगळ्या गोष्टी खरेदी करायला लागलं की आम्हाला 12 आणि 18% आणि 28% टॅक्स भरावा लागतो. आणि म्हणून या देशातली जनता नाराज झालेली. जगाच्या पाठीवर ज्यांनी ज्यांनी चुकीच्या जीएसटीची आकारणी केली ना, त्या सगळ्या देशात लोकांनी तिथलं सरकार पाडलेलं आहे आणि नवं सरकार निवडून आणलेलं आहे. आणि मला उद्याच्या निवडणुकीत 2024ला हेच दिसतंय, या देशातली जनता मोदी साहेबांचं सरकार पाडेल आणि नवं इंडिया आघाडीचं सरकार आणल्याशिवाय राहणार नाही. आपण थोडासा गणित अभ्यास करायला काही अडचण नाही, पण हे करत असताना काँग्रेसनं जाहीरनामा केलेला आहे, राष्ट्रवादीने देखील त्याच पद्धतीने जाहीरनामा केलेला आहे. आम्ही सांगितलेलं आहे, आमचं सरकार आलं तर भारतातल्या शेतकऱ्यांच्या शेती अवजारावर आज 18% आणि 12% मोदी साहेबांच्या राजवटीत कर आहे. आम्ही या देशातल्या जनतेला सांगितलेलं आहे की आमचं दिल्लीमध्ये सरकार आलं तर ह्या 18% आणि 12% शेतकरी ट्रॅक्टर घ्या, रोटावेटर घ्या, नांगर घ्या, काय घ्याल ते, त्याच्यावर कर लावायची व्यवस्था यांनी केलेली आहे. ते सगळे कर आमचं इंडियाचं सरकार आल्यावर सगळ्या भारतातल्या शेतकऱ्यांच्यावर शेती अवजारावरचा कर आम्ही काढून टाकू, 0% करू, हे आम्ही या देशाला आश्वासन दिलेलं आहे. शोभाताईंनी मगाशी सांगितलं, एका सामान्य घरातल्या गरीब घरात उद्या जेवणाची भ्रांत ज्या घरात आहे त्या घरातल्या महिलेला हुडकून काढून तिला 1 लाख रुपये वर्षाला देऊ, म्हणजे तिच्या घरातलं जेवणाचा प्रश्न त्या माऊलीच्या समोर राहणार नाही. अन्न जेवण काय करायचं, कशाने करायचं हा प्रश्न राहणार नाही. अशा अनेक चांगल्या गोष्टी या देशात करण्याचा प्रयत्न आमचं सरकार आल्यावर करणार आहे. आम्ही त्यांच्यावर टीका करत नाही नुसतीच, पण आम्ही आमचा कार्यक्रम देखील देशातल्या जनतेला केलाय. माझी तुम्हाला विनंती आहे, इंडिया आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा तुम्ही वेबसाईटवर जाऊन जाहीरनामा बघा, तुम्हाला हे लक्षात येईल की ज्या गोष्टी मोदी साहेब
साताऱ्याचा लोणंद हा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा कांद्याचा प्रश्न आहे. कांद्याचे भाव पाहिजे, त्याची निर्यात केला नाही आणि त्यावेळेस कांद्याचा धंदा हा आत्महत्येचा झाला. कांदा हे जिरायत शेतकऱ्यांचं पीक आहे आणि जिरायत शेतकऱ्याचं पीक कधीतरी दोन पैसे मिळतात. अशा वेळेला ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांची जबाबदारी ही आहे की या जिरायत शेतकऱ्यांच्या पिकाला संरक्षण कसं देता येईल आणि त्यांच्या फायद्यामध्ये दोन पैसे अधिक कसे देता येईल यासंबंधीची आखणी धोरणाची करणं ही सरकारची जबाबदारी आहे. पण या सरकारला ते सहन होत नाही. त्यांना चिंता आहे, ज्याचा उल्लेख या ठिकाणी काही वक्त्यांनी केला. दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये आम्ही बघितलं की ज्या वेळेला आम्हा लोकांचं राज्य होतं आणि तेव्हा कांद्याच्या किमती वाढल्या, तर आज ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे ते भाजपवाले आमच्या पार्लमेंटमध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि घोषणा द्यायला लागले माझ्या विरुद्ध. काय म्हणणं होतं त्याचं? शरद पवार होश में आओ, प्याज की कीमत कहाँ गई, खाना मुश्किल हो गया है. जसं यांचं दोन वेळचं जेवण फक्त कांद्यावरच होतं आणि अशा घोषणा ते देत होते. मला विचारलं गेलं की तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? मी त्यांना सांगितलं की कांदा उत्पादक शेतकरी हा जिरायत शेतकरी आहे, हा लहान शेतकरी आहे. कधीतरी दोन पैसे मिळतात. एखाद्या वर्षी दोन पैसे त्यांना मिळाले तर लगेच कांद्याच्या माळा घालून घोषणा द्यायचं कारण नाही. आणि तुम्ही कांद्याच्या माळा घातल्या किंवा कवड्याच्या माळा घातल्या, मी कांद्याची किंमत कमी होऊन देणार नाही. कांद्याची किंमत ही वाढेल कशी या संबंधीचा घोषणा करतात. मला आठवते, माझी मनमाडला सभा होती आणि सभा असताना पुन्हा तिथं कांद्याचा प्रश्न निघाला. मी सभा संपवली आणि सरळ दिल्लीला जायला निघालो. दिल्लीला पोचलो, केंद्र सरकारमध्ये होतो. केंद्र सरकारच्या लोकांची बैठक बोलवली आणि तिथे सांगितलं की मला कांद्याची किंमत खाली येऊन द्यायची नाही, त्यासाठी जे काही करावं लागेल ते या सरकारचं धोरण आहे. आणि तशा प्रकारचे निकाल हे त्यावेळेला घेतले. तर आज काय दिसते? आजच्या सरकारला त्याची चिंता नाही.
खरं म्हणलं तर शेतकऱ्यांच्याबद्दलची चिंता त्यांना नाही. आज कांद्याची किंमत घसरते, डाळिंबाची परिस्थिती वाईट आहे. काल प्रधानमंत्री आले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी द्राक्षाला आम्ही चांगली किंमत देतो. काय द्राक्षाला किंमत दिली? द्राक्षवाल्यांचे हाल आज भयंकर आहेत. द्राक्षवाल्यांना 2 एकर द्राक्ष लावायची म्हणजे तर प्रचंड कर्जाचं ओझं त्यांना घ्यावं लागतं आणि एवढं करून एखाद्या वर्षी भाव नाही मिळाला तर संपूर्ण द्राक्षाची शेती ही संकटामध्ये जाते आणि तीच गोष्ट डाळिंबाची आहे. पण देशाचे प्रधानमंत्री नाशिक जिल्ह्यात येऊन सांगतात की माझ्या सरकारने द्राक्षाला चांगली किंमत मिळवून दिली. हे खरं नाही आहे. दुधाची किंमत बघा, द्राक्षाची किंमत बघा, कांद्याची किंमत बघा, डाळिंबाची किंमत बघा, जे जे तुम्ही पिकवता घाम घालून त्या प्रत्येकाच्या किमती खाली जात आहेत आणि देशाचे प्रधानमंत्री खुशाल चुकीचं स्टेटमेंट करतायत आणि आम्हाला लोकांच्यावर टीका करतात. त्यांनी कालही विचारलं की 10 साल शरद पवार खेती देखते थे, तर त्यांनी काय केलं त्याच्यावर? आणि त्यांनी सांगितलं की आम्ही गरीब लोकांना धान्य मोफत देतो. तुम्ही काय मोफत धान्य देता? 10 वर्ष शेतीचं काम मी बघितलं, अडचणीची स्थिती होती. शेतीमालाच्या किमती वाढवल्या, खता औषधाच्या किमती कमी केल्या, बी बियाण्याच्या किमती कमी केल्या आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये धान्य पिकत नव्हतं, परदेशातलं आणावं लागत होतं. पण 5 वर्षाच्या काळामध्ये हा देश एकेकाळी आयात करणारा होता धान्य, आज निर्यात करणारा देश झालेला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या मेहनतीचा बळ. आज तुम्ही गेलात परदेशामध्ये, अमेरिकेमध्ये गेलात, ब्राझीलमध्ये गेलात, आज त्या देशात जगात 2 नंबरचं गव्हाचं उत्पादन कुठून होतं याची माहिती घेतली तर त्याचं नाव भारत हे निघतं. आज तुम्ही थायलंडसारख्या देशामध्ये गेलात तर त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर तांदळाची आवक होते, ती कुठून होते हे बघितलं तर ते महाराष्ट्रातलं आणि भारतातलं होते आणि त्याचं कारण इथल्या शेतकऱ्यांनी घाम गाळलेला आहे. आणि तीच गोष्ट तुरीची, तीच गोष्ट साखरेची, प्रत्येक गोष्टीच्या संबंधित आहे.
आणि म्हणून आम्ही फुकट धान्य देतो याच्या गप्पा मारू नका. हे धान्य या देशातल्या शेतकऱ्यांनी जो काळ्या आईची इमान राखतो आणि मेहनत करतो, घाम घालतो, त्याच्या मेहनतीनं या देशाची कोठारं भरलेली आहेत. आणि त्यामुळेच आज धान्य कमी किमतीमध्ये ते मोफत देण्याची ताकद या सरकारची झालेली आहे. आणि हे सगळं तुम्ही लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हा लोकांची किंमत ही महत्त्वाचा भाग त्यांनी सांभाळला पाहिजे. आज काय चित्र दिसते? मोदी साहेब येतात, विरोधकांच्यावर टीका देतात. त्यांनी टीका केली आम्हा लोकांच्यावर, आमच्या अंगाला काही भोकं पडत नाही. तुम्ही खुशाल टीका करा, आम्हाला त्याची चिंता नाही. पण आमची चिंता ही आहे की शेतकऱ्याचे जीवन समृद्ध कसं होईल या संबंधीचा तुमचा कार्यक्रम काय आहे तो पहिल्यांदा या ठिकाणी सांगा. ते सांगत नाही, ते शेतकऱ्यासाठी काही करत नाही. शेतमालाच्या किमती वाढवू म्हणून सांगितलं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू म्हणून सांगितलं, नाही दुप्पट त्यांनी केलं. खता औषधाच्या किमती कमी करू म्हणून सांगितलं, नाही त्या कमी केल्या. कशाच्या किमती त्यांनी कमी केल्या? आज तुम्ही जे पिकवता त्याला चांगली किंमत मिळत नाही आणि जो तुमच्या मेहनतीची किंमत तुम्हाला देत नाही त्याला सत्य बसण्याचा अधिकार नाही. हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आज अनेक गोष्टी या संबंधीच्या सांगता येतील. देश संकटातून जातोय, वेगळी संकट येतात. या नाशिक जिल्ह्याचा एक इतिहास आहे, तुम्हाला आठवत असेल किंवा जुन्या पिढीला, त्यावेळेला चीनने आक्रमण केलं, भारताचा पराभव झाला, देश पुन्हा सावरायचा होता. जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री होते, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. जवाहरलाल नेहरूंनी निकाल घेतला की चीनच्या पासून हा देश सावरायचा असेल तर या देशाच्या सैन्याचा आत्मविश्वास वाढू शकेल असा संरक्षण मंत्री त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि त्यांनी निवड केली यशवंतराव चव्हाणांची. यशवंतराव चव्हाण देशाचे संरक्षण मंत्री झाले. मला अभिमान आहे तुम्हा लोकांचा, नाशिककरांचा, की देशाच्या पार्लमेंटमध्ये काम करण्याच्यासाठी, जवानांना आत्मविश्वास देण्याच्यासाठी, संरक्षण करण्याची शक्ती वाढवण्याच्यासाठी चव्हाण साहेब दिल्लीला गेले. या नाशिक जिल्ह्यातल्या लोकांनी त्याला बिनविरोध निवडून दिलं आणि एक इतिहास त्या ठिकाणी केलेला. हा या देशाचा इतिहास. ते गेले तिथं, सैन्याचा आत्मविश्वास वाढवला, अनेक गोष्टी केल्या. कारखानदारी नव्हती इथं, शेतीला लागणाऱ्या गोष्टी आपण शिकवतो, पण संरक्षणाला लागणाऱ्या गोष्टींची निर्मिती या ठिकाणी होत नव्हती. चीनशी लढायचं होतं. यशवंतराव चव्हाणांनी निकाल घेतला आणि निफाडच्या जवळ विमान तयार करण्याचा कारखाना काढला. या देशाचा मीग तयार करण्याचा आणि देशाचं रक्षण करण्याची ताकद असलेल्या आयुधांचा कारखाना आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये यशवंतराव चव्हाणांनी काढला आणि जगामध्ये भारत हा शक्तिशाली देश आहे हा इतिहास या ठिकाणी केलेला आहे. आणि अनेक अशा गोष्टी आहेत त्या या नाशिकच्या परिसरात घडलेल्या आहेत आणि ते घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ते पुढे जायचं असेल तर पुन्हा एकदा गांधी नेहरूंच्या विचारानं हा देश चालवला पाहिजे, इंदिरा गांधींच्या विचारानं हा देश चालवला पाहिजे, यशवंतराव चव्हाणांच्या विचारानं हा देश चालवला पाहिजे. नरेंद्र मोदी हे करू शकत नाही. आज देशाच्या सीमेवर जवळपास 3-3 हजार किलोमीटर आपली जागा चीननी ताब्यात घेतलेली आहे. अरुणाचल नावाचं जे राज्य आहे, त्या अरुणाचलच्या सीमेवर चीननी रस्ते केलेले आहेत, चीननी त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत आणि या देशाच्या संरक्षणाला धोका पोचेल असं काम त्या ठिकाणी केलं. पण जे अखंडपणानं विरोधकांना शिवीगाळ देणारे हे मोदी, या विरोधकांचा, परकीयांचा जो उद्योग चालू आहे देशाच्या सीमेवर, त्यापासून देशाचं रक्षण करायला ठोस पावलं टाकायची गरज आहे. ती टाकण्याच्यासाठी त्यांनी काहीही केलेलं नाही. आणि म्हणून देशाचा शेतकरी अडचणीत, देशाचा सामान्य माणूस अडचणीत, परकीयांच्या वतीनं एक प्रकारच्या आक्रमणाची शक्यता, ही सगळी स्थिती आज आपल्याला बघायला मिळते. ती बदलायची असेल तर काम एकच आहे की या निवडणुकीमध्ये भाजपचं पराभव करणं आणि त्यासाठी डॉक्टर शोभा बच्छाव यांना मोठ्या मताने विजयी करा, त्यांच्या खुलेच्या समोरचं वचन द्यावा आणि हा एक नवीन इतिहास घडवण्याच्या संबंधीची कामगिरी आपण मिळून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
शोभाताईंच्या पंजाला मतदान, शोभाताईंच्या पंजाला मतदान करा.
तुम्हाला काही खूण सांगायची गरज नाही. शोभाताईंची खूण पंजा, पंजावर लक्ष ठेवा, पंजाच्या समोरचं वचन द्यावा.